गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार अन्न व नागरी पुरवठा विभाग या अंतर्गत पुरवठा निरीक्षक या पदांच्या 250 जागेकरिता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. म्हणजेच आपण यामधलं पात्रता, अभ्यासक्रम, वयोमर्यादा आणि जाहिरात कधी येणार आहे, कोण घेणार आहे ती माहिती बघणार आहोत. त्या अगोदर अकॅडमीमध्ये 1 डिसेंबर 2025 पासून नवीन बॅचेस सुरू होत आहेत आणि त्याकरिता आपण आज, उद्या आणि परवा 3 दिवसाकरिता ऑफर देत आहोत. कोणतीही बॅच तुम्हाला 6 मंथ करिता 2000 रुपयामध्ये व्हॅलिडिटी देणार, सॉरी, 2000 रुपयामध्ये वन इयर किंवा 6 मंथ करिता व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. तर यामध्ये FDA batch आहे सप्लाय इन्स्पेक्टर करिता किंवा ड्रग इन्स्पेक्टर असेल त्याकरिता, त्यानंतर अंगणवाडी सुपरवायझर, ANM, GNM, स्वच्छता निरीक्षक, पशुधन पर्यवेक्षक पदाच्या 266 जागा आहेत, त्याकरिता सुद्धा बॅच उपलब्ध आहे. त्यानंतर तुमचं फार्मसिस्ट ऑफिसर असेल, ज्यांचं लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंटचा डिप्लोमा झालेला आहे, DMLT, त्यांच्याकरिता सुद्धा बॅचेस अवेलेबल आहेत. तर याकरिता आपल्याला 8010457760 हा नंबर आहे, या नंबरवरती कॉल करायचा आहे. तर यामध्ये काय काय दिलं जाणार आहे बॅचमध्ये, तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण घेणार आहोत आपण, टॉपिक वाईज MCQ घेतले जातील, सर्व लेक्चर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये सुद्धा असणार आहेत, लेक्चर किती वेळा बघू शकणार, व्हिडिओ डाउनलोड करता येणार आहेत, टेस्ट सिरीज एकूण 25 आणि त्यासोबतच तुम्हाला ज्या नोट्स आहेत त्या सुद्धा मोफत ई बुक स्वरूपामध्ये दिल्या जाणार आहेत. तर आपला जास्त वेळ न घेता जे अपडेट आलेलं आहे त्यावर बघूया आपण. सप्लाय इन्स्पेक्टर संदर्भात RTI टाकण्यात आलेला होता, त्याचं उत्तर आता मिळालेलं आहे. RTI कधीचा आहे? 1 जुलै 2025चा आहे. त्याला आता उत्तर अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग, हुतात्मा राजगुरू चौक, मादाम कामा मंत्रालय विस्तार इमारत, मुंबई या ठिकाणचं हे जे कार्यालय आहे त्या ठिकाणी आपल्याला मिळालेली आहे माहिती. विषय होता माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अन्वये दाखल अर्जाबाबत माहिती मिळण्याबाबत. ओके, आता महोदय या ठिकाणी वरती घेऊया, तुम्हाला दिसेल आता पूर्ण स्क्रीनशॉट काढून घेतला तरी चालेल. किती पदे मंजूर झालेली आहेत ती बघूया. उपरोक्त विषयांकित प्रकरणी माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अन्वये दाखल केलेले किंवा संदर्भाहीन अर्ज कार्यालयास 10/6/2025 रोजी प्राप्त झालेला आहे. म्हणजे 10 जून 2025 या वर्षी प्राप्त झाला आहे, जून महिन्यामध्ये त्यांनी केला होता. त्यांनी कधी अर्ज केला होता या ठिकाणी दिले, हा ठीक आहे, 1 जुलैला केला होता. त्यानंतर त्यानंतर आहे, संदर्भाधीन अर्जान्वये मागणी केलेल्या माहितीच्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की पुरवठा निरीक्षक म्हणजे सप्लाय इन्स्पेक्टर या पदभरतीकरिता जाहिरातीच्या अनुषंगाने अद्ययावत माहितीसाठी विभागाच्या www.mahafood.government.in या संकेतस्थळाचे कृपया अवलोकन करावे. तुम्हाला जर याच्यामध्ये जर डाऊट येत असेल, मी जे सांगत आहे, तर तुम्हाला ही वेबसाईट वर जायचं आहे आणि त्या जागा मंजूर झालेल्या आहेत किंवा नाहीत ते बघायचं आहे. या संकेतस्थळाचे कृपया अवलोकन करावे. तसेच सद्यस्थितीत क्षेत्रीय पुरवठा कार्यालयात पुरवठा निरीक्षक म्हणजे सप्लाय इन्स्पेक्टर गट क, गटकचं पद आहे हे. या संवर्गात मंजूर पदापैकी सरळ सेवेच्या कोठ्यात साधारणतः 250 पदे रिक्त आहेत. किती पदे रिक्त आहेत? 250. वरील माहितीने आपले समाधान झाले नसेल तर श्रीमती पूजा मानकर, प्रथम अपीलीय अधिकारी तथा अवर सचिव, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग, मादाम कामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई यांच्याकडे पत्र प्राप्त झाल्याच्या नंतर 30 दिवसाच्या आत प्रथम अपील दाखल करू शकता. हे डिजिटल साईननुसार जगदीप खेडकर सर आहेत, जनमाहिती अधिकारी तथा कक्ष अधिकारी आहे, सेक्शन ऑफिसर, महाराष्ट्र राज्य. या ठिकाणचं या विभागामधलं हे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. मागच्या वेळेस सुद्धा 2024 ला ही परीक्षा झाली होती, म्हणजे 23 ला जाहिरात आली होती पुरवठा निरीक्षक आणि 24 ला ऑनलाईन स्वरूपामध्ये कोणी घेतली होती ही परीक्षा? IBPS मार्फत झाली होती. ओके, तर आता ही येणारी जी पदभरती आहे ती पुढच्या वर्षी येणार आहे. साधारणतः तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जाहिरात कधी येणार आहे तर आचारसंहिता जानेवारी फेब्रुवारी मध्ये संपेल, त्यानंतर जाहिरात येणार आहे. MPSC मार्फत एक्झाम होईल. पेपर 2 असणार आहेत. पेपर फर्स्ट तुमचा GK आणि मॅथ रिझनिंग आणि पेपर सेकंड मध्ये आपलं टेक्निकल सब्जेक्ट असतील. यामध्ये कायदे तुमचे फूड रिलेटेड जेवढे काय आहे ते आणि त्यामध्ये सुद्धा सामान्य ज्ञान आणि मराठी मॅथ आणि रिझनिंगचा समावेश असणार आहे. मुलाखत वगैरे नाही. पेपर 2 फक्त पेपर फर्स्ट तुमचा क्वालिफाईंग असणार आहे. पेपर सेकंडच्या मार्कनुसार तुमच्या अंतिम निवड यादी लावली जाणार आहे. मग याकरिता पात्र ठरणारे उमेदवार कोण आहेत तर त्यामध्ये कोणत्याही विद्यापीठामधील कोणत्याही शाखेतील पदवीधारक, ज्यांच्याकडे पदवी उत्तीर्ण आहेत किंवा पदवीच्या शेवटच्या वर्षामध्ये आहेत, असे उमेदवार फॉर्म भरू शकणार आहेत. परंतु त्यामध्ये एक दिलेलं आहे जाहिरातमध्ये, मागच्या वेळेस सुद्धा आणि येणाऱ्या जाहिरातमध्ये सुद्धा देणार आहेत. जर समान मार्क पडले तर ज्यांचं फूड्स रिलेटेड डिग्री झालेली आहे किंवा ज्यांचा डिप्लोमा आहे त्या उमेदवारांना प्राधान्यक्रम दिला जाणार आहे असं नमूद करण्यात आलेलं होतं. मग ही कोणाकरिता आहे तर पदवीधारक उमेदवारांकरिता, कोणतीही पदवी, आर्ट, कॉमर्स, सायन्स. ओके, तर हे महत्वाचं पद आहे, चांगलं पद आहे, चांगलं पेमेंट सुद्धा आहे. याला क्लास 3चं जरी असेल तरी क्लास 2चा पेमेंट असणार आहे. तर ही पूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. त्याकरिताच ही जी मेगा ऑफर आहे FDA ची सप्लाय इन्स्पेक्टरची आपण देणार आहोत फक्त 2000 रुपयामध्ये ही बॅच. आणि बॅच जर जॉईन करायची असेल तुम्हाला या 1 ते 2 दिवसामध्ये जॉईन करावं लागणार आहे, कारण तर पुढं ही ऑफर संपणार आहे. आणि 1 डिसेंबर 2025 म्हणजे सोमवार आहे, नवीन आठवडा नवीन महिन्यापासून सर्व विषयाचे लेक्चर बेसिकपासून सुरू होतील. तर तुम्हाला हे लेक्चर करण्याकरिता 8010457760 हा नंबर दिलेला आहे, या नंबरवरती नक्की कॉल करा. अजून याच्या व्यतिरिक्त काही अडचण असेल तरी सुद्धा कॉल करा. अभ्यासाला लागा, महत्वाचं म्हणजे जाहिरात येणारच आहे. आणि याच्यानंतरचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला टेक्निकल जे सिलेबस आहे तुमचा, कोणकोणते लॉ आहेत तुम्हाला ते सुद्धा सांगितलं जाणार आहे. त्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नक्की तुम्हाला अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. Thank you.